नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 6/12/2023. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 64 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3000 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 37,500 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,000 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सर्वसाधारण दर आले 350 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 25,000 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 900 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सर्वसाधारण दर आले 4 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3500 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 8 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 615 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 840 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1900 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 14,337 नग. कमीत कमी दर आले 100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सर्वसाधारण दर आले 300 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 129 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,32,575 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2550 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये.
बाजार समिती नागपूर आवक आलेली 350 क्विंटल, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1875 रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली 824 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली 60 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 4370 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 4500 क्विंटल, कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सर्वसाधारण दर आले 750 रुपये. धन्यवाद.